पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा तो काळ होता जेव्हा प्रत्येक शेतात, प्रत्येक रस्त्यावर आणि प्रत्येक गावात एकच चर्चा होती, ती म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळणार. इंग्रजांनी भारतावर तब्बल एकशे नव्वद ते दोनशे वर्ष राज्य केलं. म्हणजे याची सुरुवात सतराशे सत्तावन्न मध्ये झाली आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. आपल्याला स्वातंत्र्य मिळवायला नव्वद वर्ष का लागली? आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या स्वातंत्र्य लढ्यात आपल्या महाराष्ट्राचा कोणता मोलाचा वाटा आहे? तर ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वात पहिले तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही गोष्ट फक्त एका दिवसाची नाही, तर अनेक लोकांनी केलेल्या नव्वद वर्षाच्या दीर्घ संघर्षाची आहे. तर या संघर्षाची सुरुवात झाली ती म्हणजे अठराशे सत्तावन्न मध्ये मंगल पांडे, तात्या टोपे, झाशीची राणी यांच्या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामापासून. या लढ्याने ब्रिटिश सत्तेला पहिल्यांदाच हादरून सोडलं. अपयश आलं तरी या बंडाने लोकांच्या मनात स्वातंत्र्याची बीज रुजवली. त्यानंतर स्वातंत्र्याचा लढा नव्या रूपाने पुढे सरकला. वासुदेव बळवंत फडके ज्यांनी शस्त्र उचलून ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारला आणि लोकमान्य टिळक ज्यांच्या स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे या घोषणेने देशातील प्रत्येक कानाकोपऱ्यात लढाईची ज्योत पेटवली. हा काळ जनतेला एकत्र आणण्याचा आणि संघर्षासाठी मानसिक तयारी करण्याचा होता. एकोणीसशे पाच मध्ये इंग्रजांनी बंगालचं विभाजन केलं, पण हे त्यांच्या अपेक्षेप्रमाणे शांत बसून घेणारं भारत नव्हतं. संपूर्ण देशात स्वदेशी आंदोलन पेटलं. विदेशी वस्तूंचा बहिष्कार, स्वदेशी उद्योगांचा प्रसार यानं स्वातंत्र्य फक्त एक स्वप्न राहिलं नाही, तर प्रत्येकाच्या हातातलं ध्येय बनलं. दक्षिण आफ्रिकेत सत्याग्रहाची ताकद दाखवून आलेले मोहनदास करमचंद गांधी एकोणीसशे पंधरा मध्ये भारतभूमीवर आले. शांत स्वभाव पण लोखंडासारखी इच्छाशक्ती घेऊन आलेल्या गांधीजींनी जनतेला अहिंसेचा आणि सत्याग्रहाचा नवा मार्ग दाखवला. असहकार आंदोलन, परदेशी वस्तूंचा बहिष्कार आणि एकोणीसशे तीस मधील दांडी यात्रेतील त्या मिठाच्या मुठभर दाण्यानं इंग्रजी साम्राज्याच्या मुळावर घाव घातला. पण सर्वच लढे अहिंसेचे नव्हते. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारख्या तरुणांनीही स्वतःच्या रक्तानं स्वातंत्र्याचा मार्ग लाल केला. इन्कलाब जिंदाबादचा नारा दिल्लीच्या गल्लीबोळातून घुमला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी तुम हमें खून दो हम तुम्हें आझादी देंगे असं आवाहन करून हजारो युवकांना झटण्यासाठी तयार केलं. आणि मग आला निर्णायक क्षण, एकोणीसशे बेचाळीसचं भारत छोडो आंदोलन. करेंगे या मरेंगे या घोषणेसह देश उभा राहिला. हजारो लोक तुरुंगात गेले, शेकडो हुतात्मे झाले, पण संघर्षाचा ज्वालामुखी विझला नाही. आणि शेवटी चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ची रात्र दिल्लीतील संसद भवन दिव्यांनी उजळून निघालं होतं. पंडित नेहरूंचा भारलेला आवाज सभागृहात दुमदुमला. पण त्यावेळी स्वातंत्र्यासोबतच एक वेदनादायक घटना घडली. भारत आणि पाकिस्तानचं विभाजन झालं. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पाकिस्तान स्वतंत्र झाला. पंजाब आणि बंगालमध्ये लाखो लोकांनी आपली घरं सोडली. आनंदाच्या या क्षणाला लाखो कुटुंबासाठी अश्रूंची किनार लाभली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी बरोबर मध्यरात्री बारा वाजता संविधान सभेत पंजाब जवाहरलाल नेहरू यांनी आपलं ऐतिहासिक भाषण दिलं. मध्यरात्रीच्या ठोक्याला जेव्हा जग झोपत असेल तेव्हा भारत एक स्वातंत्र्यासाठी जागं होतं. सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी दिल्लीतील लाल किल्ल्यावर भारताचा तिरंगा फडकवला गेला. हजारो लोकांनी जयघोष केला आणि लाखो लोकांनी रेडिओवरून तो क्षण ऐकला. तिरंगा फडकताच वंदे मातरम आणि जनगणमनाच्या घोषणा घुमल्या. स्वातंत्र्यानंतर भारताने नव्या वाटा शोधल्या. साक्षरता अठरा टक्क्यांवरून बहात्तर टक्क्यांपर्यंत वाढली. आणि आता मी तुम्हाला सांगतो यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा कोणता मोलाचा वाटा आहे. उमाजी नाईक जो रमोशी जमातीचा निडर नेता होता, तो जंगलातून ब्रिटिशांविरुद्ध लढत राहिला. सेनापती बापट जे मुळशी सत्याग्रहात शेतकऱ्यांसाठी लढले, म्हणूनच सेनापती पदवी त्यांना मिळाली होती. अनंत कान्हेर फक्त सतरा वर्षाचे असताना त्यांनी जॅक्सनला गोळी घालून ब्रिटिशांना हादरवलं होतं. क्रांतिसिंह नाना पाटील ते संपूर्ण सातारा जिल्हा स्वतंत्र सरकार म्हणून चालवत होते. अशा अनेक क्रांतिकारक लोक आपल्या महाराष्ट्रातून स्वातंत्र्यासाठी लढले होते. तर मित्रांनो, आता एक प्रश्न तुमच्यासाठी, जर तुम्ही त्या काळात जगत असता तर स्वातंत्र्यासाठी तुम्ही काय केलं असतं? विचार करा आणि तुमच्या मनातला तो देशभक्त मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.